जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
परिसर स्वच्छ ठेवून समाजाचे आरोग्य जपणाऱ्या महिला सफाई कामगारांचा सन्मान करून जागतिक महिला दिन साजरा करण्याचा उपक्रम सर्वांनी राबवला पाहिजे, असं आवाहन आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्ष अनाथांच्या माई शशिकला वाघमारे ताई यांनी सेलेना पार्क येथे बोलताना सांगितलंय. आरपीआय महिला आघाडी हडपसर मनपा मोहल्ला कमिटी आणि हौसाबाई बंडू आठवले निराधार महिला वृद्धाश्रमाच्या वतीनं महिला दिनानिमित्त पुणे मनपा सफाई कामगार महिलांचा साडी देऊन सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शशिकला वाघमारे ताई या प्रसार माध्यमांशी बोलत होत्या. यावेळी भाजप हडपसर विधानसभा महिला अध्यक्ष शोभा लगड, आरपीआय महिला आघाडी उपाध्यक्ष नीना, आश्रमच्या व्यवस्थापिका राणी उर्फ स्वरांजली ताई, राकेश वाघमारे, मनपा अधिकारी पौर्णिमा गायकवाड मॅडम, महिला आघाडीच्या नेत्या वैशालीताई शिंदे, मीनाताई थोरात, छायाताई बोरुडे, सरिताताई सोनवणे, वृषालीताई राऊत, संगीता बोराडे, सुनीताताई सायकर, सुशीलाताई चौरे, सरिताताई भंडारी, पूजाताई आजबे, रेणुकाताई मंदाताई, नीता शिंदे, सुरेखा सुरवसे, वर्षा लोखंडे, गौरी झेंडे, सोनी जगधणे, ज्योती अडक, पूनम सुरवंशी, संगीता ठावरे, अरुणा गायकवाड, आरपीआय नेते संजय पट्टणपल्लू, श्रीराम भक्त, संदीप राऊत, उद्योगपती रोहिदास लगड, सामाजिक कार्यकर्ते मनोज जाधव आदी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सफाई कामगार महिलांचा यावेळी साडी, गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून अल्पोपहार देऊन महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
मला खरा अभिमान वाटतो की मी ह्या ज्या महिलांचा, कामगार सफाई महिला आहेत, ह्या कोरोनामध्ये बाहेर पडल्या आहेत. ह्या सगळ्यामध्ये सकाळी पहाटे उठून त्या आपल्या परिसर स्वच्छ करतात आणि कामं व्यवस्थित करतात. तर मला खूप अभिमान वाटतो की आज मी त्यांचा सत्कार घेतलेला आहे माझ्या वृद्ध आश्रमाच्या तर्फे आणि मोहल्ला कमिटीच्या तर्फे आणि रिपब्लिकन पक्षाच्या तर्फे. आठवले साहेबांच्या बद्दल या सगळ्या महिलांचं मी स्वागत करत आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्या महिलांचं मी मनापासून शुभेच्छा देते. इथेच थांबते.
प्रथम महिला दिनाच्या सर्व माझ्या माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देते आणि आज शशिकलाताई वाघमारे आमच्या भगिनी यांनी सावित्रीबाई फुले वृद्ध आश्रमामध्ये आज या हडपसर या भागातील सर्व साफसफाई महिला कामगारांचा या ठिकाणी साडी वाटप करून त्यांचा सन्मान केलेला आहे. त्याबद्दल ताईंचे मनापासून आभार मानते. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर महिला दिवस साजरा करणं किंवा महिलांचा सन्मान करणं आज खूप मोठा असा दिवस आहे आमच्या सर्व महिलांसाठी आणि ताईंचे खूप खूप आभार.
महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी मोहल्ला कमिटीच्या सदस्या शशिकलाताई वाघमारे यांनी पुणे महानगरपालिकेतील स्वच्छ सफाई सेविकांचा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आजच्या महिला दिनानिमित्त मोहल्ला कमिटीच्या सदस्य शशिकलाताई वाघमारे आणि भाजप
लगड.
अध्यक्ष शोभाताई लगड यांनी जो कार्यक्रम इथे ठेवला आणि महिलांचा जो सत्कार केलाय, त्यानिमित्त मी त्या दोघींचे मनापासून धन्यवाद करते. कारण आमच्या ज्या महिला रोडवर काम करतात ना, यांची दखल तशी कुणी घेत नाही. फक्त कामापुरतं त्यांना सांगायचं इथे काम आहे, तिथे काम आहे. पण अशा कार्यक्रमांमध्ये त्यांना बोलवून त्यांच्याशी प्रेमाने तर बोलणं लोक बोलतच नाहीत, परंतु त्यांनी हा जो त्यांना साड्या वगैरे देऊन, अल्पाहार देऊन जो त्यांना जो मान दिला आजच्या दिनानिमित्त, त्यासाठी मी त्यांचे मनापासून.
शोभाताई, शशिकलाताई यांचं मी मनापासून एक अभिनंदन करते. त्यांनी आपल्या ज्या सफाई सेविका आहेत त्यांना आज महिला दिनानिमित्त बोलवलं, त्यांचं एवढं कौतुक केलं, त्यांना साड्या वाटप केल्या. त्यांना नेहमीच त्या मान सन्मान देतात. नेहमीच कुठल्याही सगळ्या कार्यक्रमात त्या स्वतः सामील होतात, आम्हालाही सामील करतात. असं भेदभाव कधी करत नाही की बाबा ह्या झाडूवाल्या आहेत ह्यांना बोलवायला नको किंवा ह्या कचऱ्यात काम करतात, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन चालतात. त्यामुळे त्यांनी आज सगळ्या महिलांना इथं.
सर्व महान पुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करते. तसेच आमच्या अनाथांच्या आई शशिकला ताई, आणि खरोखर आता तरी वृद्धाश्रम आहे म्हणून, पण वृद्धाश्रम त्याच्या आधी बी त्या सगळ्यांच्या आईच होत्या. ती लोक म्हणत असेल की आता ताईंनी नवीन नवीन, पण ताईंनी कित्येक वर्ष आमच्यासारख्या मुलींना ही आधार आणि आपलं मानून आपली मुलगी समान प्रत्येक वेळेस आम्हाला सांभाळलं, प्रत्येक वेळेस आम्हाला शिकवलं समाजात कसं वागायचं. समाजात आम्ही घराच्या बाहेर नव्हतो, धाडसी नव्हतो, घाबरायचो, पण आमची एक वाघीण शशिकला ताई, तेव्हा ताईला सगळे टायगरच म्हणायचे. मग म्हणलं टायगरांच्या लेकी कशाला असं राहायचं, टायगरांच्या लेकी पण टायगर व्हायला पाहिजे. मग त्यासाठी मग जेव्हा ताईने आम्हाला प्रत्येक गोष्टीला प्रत्येक ह्याच्यात की महिलांना म्हणून प्रत्येक तळागाळात, आताच नाही दलित पॅंथर पासून ताईने प्रत्येक ह्याच्यात काम केलेले. अजून मला सांगायचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्वप्रथम मानवंदना देते. आज जे महिलांना सुट्टी, प्रसूतीची सुट्टी.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.